आज आपण आपल्या किचनमध्ये बनवतोय paneer banjara. Paneer banjara ही रेसिपी नक्कीच तुम्ही हॉटेलच्या मेनू कार्डमध्ये नक्कीच वाचली असेल आणि खाल्लीही असेल. तर अशी ही रेसिपी हॉटेलमध्ये गेल्यावर हमखास मागवण्यात येते, अशी ही रेसिपी आज आपण आपल्या किचनमध्ये बनवतोय. आणि खरोखर सांगते की जेवढी तुम्ही हॉटेलमध्ये चवीने खाल ना त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्तीने तुम्ही घरी बनवल्यानंतर आपले घरातलेच रेग्युलर वापरण्यात येणारे मसाले वापरून जास्तीचे एक्स्ट्राचे मसाले न वापरता आपण ही रेसिपी आज आपण आपल्या किचनमध्ये तयार करणार आहोत. हॉटेलमध्ये ही रेसिपी खूपच महाग मिळते, पण आपण आपल्या किचनमध्ये अतिशय स्वस्तामध्ये ही रेसिपी बनवणार आहोत. चला तर अजिबात वेळ न दवडता आपण paneer banjara ही रेसिपी तयार करायला सुरू करूया. सर्वात आधी पॅनमध्ये आपल्याला दोन चम्मच भरून बेसन खरपूस भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं बेसन भाजून झाल्यानंतर आपण एक वाटी दही घेणार आहोत. एक वाटी दह्यामध्ये अर्धा चम्मच हळद आणि आवडीनुसार तिखट घालून घेणार आहोत. आपल्याला कितपत तिखट लागेल तितकं तिखट घालून घ्यायचं. एक चम्मच भरून धना पावडर आणि जिरा पावडर घेतलेली आहे. त्याचबरोबर अर्धा चम्मच भरून मी गरम मसाला आणि एक चम्मच भरून मी आलं लसणाची पेस्ट, अर्धा चम्मच चाट मसाला आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. कसुरी मेथीला हातावर कुस्करून त्यामध्ये घालून घेतलेली आहे. तसंच यामध्ये आपण अर्धा चम्मच भरून हिरव्या मिरचीची पेस्ट आणि कोथिंबीर घालून घेतली आहे. भाजलेलं दोन चम्मच बेसन होतं ते आपण ह्यामध्ये घालून घेऊया आणि अर्ध लिंबू पिळून घेऊया. आता हा सर्व मसाला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. चाट मसाला, लिंबू, त्यामुळे आपला मस्त मसाला चटपटीत होणार आहे. आता आपल्याला कांदा, टमाटर आणि शिमला मिरची यांचे चौकोनी तुकडे करून यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तसंच आता आपण अर्धा किलो पनीर घेतलेलं आहे, त्याचे सुद्धा तुकडे करून आपण घालून घेतलेले आहेत. एका भांड्यामध्ये मी तेल गरम करत ठेवलेलं आणि ते गरम गरम तेल आपण ह्याच्यावर घालून घेणार आहोत. आता हे सर्व मिश्रण आपल्याला मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनिटासाठी मॅरिनेट होण्यासाठी ठेवून टाकायचं आहे. मस्तपैकी पनीरला आपले मसाले लागले गेलेले आहेत. एका पॅनमध्ये मी तेल घेतलेलं आहे आणि आता आपण जे मॅरिनेट केलेलं पनीर होतं ते आपण पनीर या पॅनमध्ये टाकून व्यवस्थित असं पाच ते सात मिनिटासाठी ह्याला व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. पॅनमध्ये व्यवस्थित असं पनीरला आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. अगदी पाच एक मिनिटामध्येच आपली ही भाजी रेडी होणार आहे. यामध्ये मी तेल आधी जे वापरलेलं मॅरिनेट होताना ते राईचं तेल वापरलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कोणतंही तेल वापरू शकता. आपलं मस्तपैकी पनीर फ्राय झालेलं आहे. आता ही भाजी मी बाजूला काढून घेते. आता दुसऱ्या कढईमध्ये आपण तेल घालून घेऊया आणि त्यामध्ये दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते कांदे व्यवस्थित असे परतवून घेऊया.
कांदा आपला व्यवस्थित परतत आल्यानंतर त्यामध्ये आपण अगदी थोडीशी हळद आणि काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून परत एकदा त्याला परतवून घेणार आहोत. आता त्यामध्ये मी दोन टमाटरची प्युरी करून घेतली आणि ती प्युरीसुद्धा आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. त्यामध्ये अगदी थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि ही प्युरी आपण व्यवस्थित शिजवून घेतलेली आहे. व्यवस्थित अशी शिजवून झाल्यानंतर त्यामध्ये एक ग्लास भरून मी पाणी टाकलेलं आहे आणि ह्या पाण्याला चांगली उकळी काढलेली आहे. म्हणजे आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आता आपण जे फ्राय केलेले पनीर होते ते पनीर आपण ह्यामध्ये घालून घेतलेत आणि त्याचबरोबर उभ्या चिरलेल्या मिरच्या, हिरव्या मिरच्या, आल्याचे तुकडे, कोथिंबीर आणि कसुरी मेथी ही ह्याच्यावर घालून घेतलेली आहे. आणि आता त्याच्यावर अर्धा चमच भरून गरम मसाला घालून हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आणि आता ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. व्यवस्थित जितकी आपल्याला घट्टसर हवी आहे ही भाजी तिथपर्यंत आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी ही भाजी शिजली की आपला paneer banjara ही रेसिपी घरच्या घरी तयार झालेली आहे. किती मस्त तर्री सुटलेली आहे तिला बघा आणि अजिबात आपण ह्याच्यामध्ये फूड कलर वगैरे वापरलेला नाही आहे. तर अशी ही paneer banjara रेसिपी तुम्ही तुमच्या किचनमध्ये नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मस्तपैकी paneer banjara तयार झालेला आहे. आता मी लच्छेदार पराठा बनवला, त्याचबरोबर त्याला मस्तपैकी तूप वगैरे लावून घेतलं. बटर पाहिजे तर बटर लावून घ्या, तूप पाहिजे तर तूप लावून घ्या. मस्तपैकी लच्छेदार पराठा आणि paneer banjara, वा एक नंबर रेसिपी झालेली. आणि तुम्हीसुद्धा ही रेसिपी तुमच्या किचनमध्ये नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडणार आहे.